नमस्कार मित्रांनो, भारतात LPG सिलेंडरच्या मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. नवीन गॅस सिलेंडरची खरेदी करताना बहुतांश लोक सिलेंडर व्यवस्थित तपासून घेतात. लिकेज होतोय का, गॅसचा वास येतोय का, हे तपासतात. याशिवाय अनेक वेळा नवीन सिलेंडरचे वजनही तपासले जाते. पण सिलेंडरची एक्सपायरी डेट कुणीही पाहत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की, LPG सिलेंडरची एक्सपायरी डेट असते का? तर याचे उत्तर हो आहे. तर ही एक्सपायरी डेट प्रत्येक सिलेंडरवर मोठ्या अक्षरात लिहिलेली असते, पण तुम्हाला ती माहीत नसते. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण समोर बघूया. तर पूर्वी अनेक घरात चुलीवर किंवा केरोसीनच्या स्टोव्हवर अन्न शिजवले जाते. पण आता बहुतांश घरामध्ये गॅस सिलेंडर बसवण्यात आलेला आहे. त्यातही काळानुरूप बरीच प्रगती झालेली असून आता अनेक घरांमध्ये पाईपद्वारे गॅस पुरवठा केला जातो. म्हणजे सिलेंडरच्या त्रासातून तुमची सुटका झालेली आहे. पण अजूनही ही नवीन पद्धत सर्व घरांमध्ये उपलब्ध नाही. अजूनही अनेक घरात सिलेंडरचाच वापर केला जातो. त्यामध्ये या चित्रामध्ये जो नंबर दिलेला आहे, त्या नंबरापासूनच तुम्हाला या गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट समजणार आहे. तर ती समोर बघ मित्रांनो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की, सिलेंडरची एक्सपायरी डेट कुठे लिहिलेली असते? सिलेंडरच्या वर जी उभी लोखंडी पट्टी असते, त्यावर इंग्रजी अक्षर आणि अंक लिहिलेला असतो. ते कोडमध्ये लिहिलेले असतात. यालाच त्या सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणतात. जर तुमच्या गॅस सिलेंडरवर A25 असे लिहिलेलं, तर याचा अर्थ असा आहे की हे सिलेंडर जानेवारी 2025मध्ये संपेल, म्हणजेच एक्सपायरी डेट त्याची संपेल. त्यावर लिहिलेला ए ते डी अक्षरे महिन्याची माहिती देत असतात आणि संख्या ही वर्षाची माहिती देत असते. तर या कोडमध्ये ABCD प्रत्येक 3 महिन्यात विभागली गेलेली आहे. ए म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि त्याचप्रमाणे बी म्हणजे एप्रिल, मे, जून, त्याचप्रमाणे सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता जर तुमच्या सिलेंडरवर A24 लिहिलेले असेल, तर त्याचा अर्थ तुमचा सिलेंडर 2024मध्ये जानेवारी ते मार्च दरम्यान त्याची एक्सपायरी डेट आलेली असेल, म्हणजे दरम्यान संपेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सिलेंडरची एक्सपायरी डेट जाणून घेऊ शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की, एक्सपायरी डेट का लिहिली जाते? तर सिलेंडरवर लिहिलेल्या या तारखेला टेस्टिंग डेट्स असे म्हणतात. म्हणजेच ते गॅस सिलेंडर टेस्टिंगसाठी त्या तारखेपर्यंत पोहोचले जाते. याचा अर्थ असा आहे की, या तारखेला सिलेंडरची चाचणीसाठी पाठवला जातो. सिलेंडर पुढील वापरासाठी योग्य आहे की नाही हे पाहिले जाते. सिलेंडर तपासताना त्याची हायड्रो टेस्ट केली जाते. चाचणी दरम्यान मानकांची पूर्तता न करणारे सिलेंडर नष्ट केले जाते. म्हणजे जे काही चांगल्या क्वालिटीचे गॅस सिलेंडर नसतील त्याला नष्ट केले जाते. तर सिलेंडरचे आयुष्य किती असते? साधारणपणे LPG gas सिलेंडरचे आयुष्य 15 वर्ष असते. या दरम्यान सिलेंडर दोनदा चाचणीसाठी पाठवला जातो. पहिली चाचणी 10 वर्षांनी आणि दुसरी चाचणी 5 वर्षांनी केली जाते. आता तुम्हाला सिलेंडरच्या एक्सपायरीविषयी बरीच माहिती मिळालेली असेल, तर पुढच्या वेळी तुमच्या घरात आलेल्या सिलेंडरची एक्सपायरी डेट तपासून घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.